नाही तर खाली बसा. एक कोटवाला भगवा कोट, मिलिटरी मॅन हो मागे कोपरा. चिट्टी वाजली, जोडी सुटली. भाई पळो पळो, चल जाऊ दे जोरात. बावरिया एक नामांकित असा बैल या जोडीमध्ये पळतो, ज्याने अनेक छकड्याची मैदानं गाजवले. जोडी परतानावर गेली सुद्धा. फिरो फिरो. अरे दुर् तुमच्या वाटलं. जोडी सोडा. आरव रोशन भोने भोम, भोम गावात आलेली जोडी आहे. ब्लॅक टायगर जोडी झेंड्यात जाते जोडी बाद.
शंकर आणि मोराची जोडी. खाडेकर वा, अरे काय सलामी दिली होती या ठिकाणी. जबरदस्त रोहितची पावलं बघा मित्रांनो, सुपर हिट कामगिरी करणारा हा रोहित जर गलपटला नाही. वा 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 वा.
खाली बसा. ओ छत्री हातात घेतलेले मामा, खाली बसा.
या ठिकाणी जबरदस्त जोडी हाकली जाते.
जबरदस्त, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. बाहेर नाही जाता का? जाऊ दे सरळ बाहेर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि घे आता हेडफोनला आत घे. आला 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 आला, हेडफोन आला, हेडफोन आला. जाऊ दे रे बघा कसा सखाराम गिल्यांचा हेडफोन पळतोय.
अरे मित्रांनो,
जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर. हे सांगा
23-02.
ए पुष्पा, बघूया पुष्पा आणि हरण्याची जोडी आहे या ठिकाणी. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. वाघदेवी प्रसन्न ढोकरोली गावात आलेली जोडी आहे. जर परतन झालं तर जोडी 21-22 मध्ये यायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. बघा कशी दोन्ही बैल पळतात. या नांगऱ्याचं सुद्धा कौतुक आहे. हो हो, पळो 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 पळो. थोडासा टप्पा बाकी राहिलाय. पाणी वाढलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे. बांधान बांधान येतोय, वेळ जातोय.
25 सेकंद 42 पॉईंट.
या ठिकाणी जोडी पळते आपण बघतोय पप्पे आणि सर्जाची जोडी जबरदस्त जाते. याच लगबगीनं जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. जाकीची पावलं उचलले, जबरदस्त पळतोय आता.
हा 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 हा, आतला बैल बघा तावावर आहे.
वा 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 वा, जबरदस्त येते. अजून वेग वाढायला पाहिजे. वारवा या जाकीचं कौतुक आहे मित्रांनो. अप्रतिम जोडी.
24.94.
24-94. आणि घोणसरे पप्पे आणि सोन्याची जोडी बघूया. नवीन असा हा ड्रायव्हर आहे. आतल्या बैलाचा शेप धरून ठेवला नाही, वाकडा तिकडा जातोय. सरळ जाऊ दे, झेंडा चुकव, झेंडा चुकव. गुलामा नको तो केलास. आवर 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 आवर, जोडी बाद.
धावण्याचा विक्रम अबाधित राखलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा एक जोडी येते, अतिशय मातबर जोडी, केळमाई प्रसन्न रावळगाव, रोहित घाणेकर पुन्हा एकदा जबरदस्त हलक्या पावलांनी सुरुवातीला मात्र अर्धा परतान झाल्यानंतर या ठिकाणी मात्र स्पीड दुगणा केला पाहिजे. हो हो हो, ज्या कोपऱ्याची भीती आहे रोहित आतमध्ये घे. हो हो, पुन्हा एकदा
ए भैया, कशी थाप टाकली बघा. ही चुकीची थाप कशी असते बघा. बैल घाबरला.
या ठिकाणी पाहूया तुरळच्या सुपुत्राची कमाल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी कोंडमाळाच्या सुपुत्राची कमाल, पावलांची जादू. अर्थात ओंकार घाणेकर तेज तर्रार धावणारा. वा ओंकार, तुझं कौशल्य थोडस नांगरणी मधलं अलग आहे, वेगळं आहे आणि तेज दाखवण्याचं कसं बात या ठिकाणी.
हो, एक नंबर,
वा वा वा,
हा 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 हा, आला आला आला.
एक नंबर.
ओंकार स्पीड वाढव, वेग
जबरदस्त, अतिशय जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक होणार.
गतिमान गतिमान गतिमान. अरविंद जाधव साहेब स्वतः पुढे येतात. आपल्या लाडक्यांचं कौतुक केलं जात आहे. बघूया वेळाधिकारी वेळ.
19:56 जोर दमणार कसला. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, शेंबवणेवाले बने, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर पट्टीवाला ड्रायव्हर बघा कसा पट्टीचा काम करतोय. चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जरा पुढे घे, जरा पुढे घे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आतमध्ये. परतानावर एवढा वेळ काढून चालत नाही दादा. पळे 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 पळे. आला आला आला, पांढरा कमी पडतोय, पांढऱ्याला पळे. शेपटी धर, शेपटी धर पांढऱ्याची. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. धीम्या गतीने येतोय पण सुंदररित्या मैदान पूर्ण करतोय.
उमळे गुरुजी नावानं धावणारी जोडी आपण पाहतोय.
ए पप्पिया, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जबरदस्त. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. शेवटचा झेंडा काय झालं कळत नाही. बैलांचा वेग बघा, बैलांचा वेग बघा. जबरदस्त. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अरे वासरू बघ कसा वाकडा तिकडे, वाकडा तिकडे, वाकडा तिकडे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पुढे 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 घे, पुढे घे, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे अरे अरे, नागरिक पडला. उठ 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 उठ.
अरे भेकरा भेकरा नुसता उठव आणि पळत ये. शाबास.
आला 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 आला.
पळणारा वासरू होता वा.
नांगऱ्याचा निभाव लागत नाही वासराच्या पुढे.
आपण सांगत असतो नाथबाबांच्या सुपुत्र.
ए सोन्या, हे बघा, हे बघा, थाप बघा, ही थाप बघा.
बापरे, शूटिंगला अडथळा होत नाहीये ना?
काय चाललंय? आवरा आवरा, कॅप्टन गेला डायरेक्ट मालवेल.
हा रोहित कुमार
ए वाघ्या बघा कसा वाघ्या पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळतोय. रोहित घाणेकर कमाल दाखवतोय. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला, राटेंचा वाघ्या आला. वर बैल चढू नको देव, वर चढू नको देव, बैल चालला. बघा कसं शिट्टी वाजले. चित्तार बादल बघा शेपटी उचलून कसा जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
फिरव.
अरे शाबास, काय कट मारला. येऊ दे आता. आला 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 आला. जबरदस्त. या नागरिकाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वा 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 वा. ए ए हो, जबरदस्त. बाबू महाडिक, तुझं कौतुक आहे. वेळ सांगा. 19 सेकंद आणि 19 जीएसटी लागेल. ए शंभू,
या ठिकाणी जबरदस्त तडी पाहिजे. झेंड्याकडे पाहावा आलं नको, जे व्हायला नको पाहिजे होतं तेच घडतंय. अतिशय रोहित सुपरहिट कार्यक्रम. रोहित एका बाजूला पाहिलं आपण रोहित शर्मा आणि हा निर्भयचा.
हो बाहेरचा बघ.
अरे
राजा गेला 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 तिकडे रामपूरच्या घाटात चढतोय का काय?
घे पुढे चल, जबरदस्त जाऊ दे आता. हो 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 हो, जाऊ दे. गेला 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 गेला, जबरदस्त गेला. चल
आता मात्र त्याला पिकअप भेटलाय. सूर्यदादा नामांकित ड्रायव्हर आहे, तसा सोडणार नाही तो, तसा सोडणार नाही.
घे काळ्याला आत घे, काळ्याला आत घे, चल पळाला आता, वेगवान वाढू दे, वाढू दे, वेग वाढू दे. जबरदस्त या ठिकाणी जोडी जबरदस्त कंट्रोल केली. जी बाहेर जाणारी जोडी आतमध्ये आणले. सुरेश दादा भोडचं खरंच कौतुक आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये
टेरवकरांची जोडी सुटली. संदीप टेरवकर रामपूर कुंभारवाडीवाले अतिशय सुंदर बैल पळतात बघा. नांगरी झेंडा पट्टव, झेंडा पट्टव पटला. चल आता ये लवकर, येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. नांगरी पडला, जाताना उभा होता, आता पेवण्या घेत पेवण्या घेत येतोय. हातपाय हलव, हातपाय हलव, आरामात येशील. उठायला कशाला बघतोय? हातपाय हलव, पोहत पोहत ये. बैल थांबले. नेहमी मी म्हणत असतो हा कसं फक्त बैलांचा नाही तर करणार का? फौजदार बघूया साऱ्या उन्हाळभर रामपूर आवटेवाडीचा फणसाची चारकांडा खाऊन बघा कसा फौजदार पळतोय जबरदस्त. आता फौजदारला इकडे घे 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 घे, बाहेरचा बैल कुठे जाऊ दे जोरात. बैल बघा कसा झेंड्याला घासून जाणार.
सोन्या,
तेजा ड्रायव्हर आहे, तेजा ड्रायव्हर बैल सोडणार नाही आणि बैल झेंड्यात गेला.
सोन्या ऍड.
जोडी बाद. चांगली जोडी परत एकदा बाद होते. बैलांचा वेग बघा काय असणार आहे.
वेग बघा, वेग बघा मित्रांनो, टाळ्या वाजवायला हरकत नाही. झेंडा जरी गेले असले तर जायची जाणार. वा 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 वा, तेजाचं कौतुक आहे.
हे हातात राहिला.
या ठिकाणी जबरदस्त जोडी पळते. आपण पाहतोय संदीप जोशी डोकरवली यांची जोडी. छब्या आणि शंभूनाथ करायचं नाही तेजा ड्रायव्हर. जबरदस्त छब्या बघा, छब्या बघा आता.
फिरव फिरव. हा
हो हो हो, जबरदस्त वळून येणारी ही जोडी. या वेळेला मात्र भरधाव जातोय, नाद करायचा नाही तेजा ड्रायव्हरचा. या ठिकाणी तेजा पुन्हा एकदा पडतोय.
ज्या ड्रायव्हर कडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या तो ड्रायव्हर या ठिकाणी पाण्यामध्ये पडतोय. दुर्दैवानं चांगल्या जोडीला वेळ लागतोय. सुट्टी वाजली, जोडी सुटली. गावठी बैल, छोटी बैल झेंड्याकडे जातात. जोडी बाद. भास्कर.
हा सुट्टी वाजली. हे सुंदर, कुठे निघाला सुंदर. हे गोलो, जबरदस्त धावणारी ही जोडी आपण पाहतो मित्रांनो. या स्पीडनं जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. नंबरात येणारी ही जोडी आहे मित्रांनो. बघा काय उड्डाण केलंय. हे हे आवर आवर आत घे. हौसी कलाकार मधला एक हा नांगरी आहे. बघा तावाचा नांगरी आहे.
हो हो.
हा काय आतला वासरू आहे मित्रांनो. हौसी कलाकार पडला, परत उठला, परत पडला, परत उठणार, ताट मानेनं पुन्हा एकदा पळणार. वा, म्हटलं होतं हुबराच्या झाडाजवळ काहीतरी आहे, पवित्र स्थान आहे, पुन्हा एकदा पळायला पाहिजे. पळू दे दादा, यांना किती वेळ घेऊ दे, याच्यासाठी बिनधास्त.
होऊ शकते. हौशी कलाकारांना मोल नाही, खरंच हौशी कलाकारांचं हो हो हो.
हे सोन्या बघा कसा पळतोय, जबरदस्त. साईंची पावलं बघा कशी उठतात, अतिशय सुंदर. ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार, ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. आला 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 सोन्या आला, सोन्या आला. बैल पाठीवर नांगर घेऊन पळतोय, जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वेळ सांगा, पंच पुढे येऊन सांगा, आपला एक माणूस पुढे पाठवा, मला माहिती आहे रेकॉर्ड सगळे ब्रेक. 1874, जबरदस्त, जोरदार टाळ्या होऊ द्या.
आतापर्यंत साहिल चालके यांनी सोडलेली जोडी, आता मात्र ही जोडी सुट्टी आहे निश्चितच. एक चांगली हळूवार सुरुवातीला जाणारी, पण हळूहळू या ठिकाणी पावलांची गती वाढू लागली. ज्या गतीने बैल जातात दुसऱ्या फेऱ्या जबरदस्त व्हायला पाहिजे. ए बाबा, ए सोन्या येऊ दे. वा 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 वा, भारत आला, बाळे आला. बा स्पीड का कमी होतोय, वाढव वाढव. वा, हवेवरती उड्या मारतो.
मध्ये जोडी पळवली त्याच्यासाठी बाळू शेठ घाग आणि मन्या चाळके यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक गुगल पे पोस्ट झालेला आहे. त्याचबरोबर एलेंडे साहेबांकडून 200 रुपये. अरे जबरदस्त कट मारलाय, जबरदस्त भाई, भाईची भाईगिरी बघा कशी दाखवतोय, अतिशय सुंदर जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला.
प्रसिद्धी येणार या ठिकाणी. संग्राम.
हा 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 हा, म्हातारा बघा कसा जातोय. 14 वर्ष कच्ची झालेला बैल आहे. बघा रामूला कसा भडकू लावला.
अनुज शशिकांत पवार मालघरवाले.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बा माझ्या गावाचा नाव ठेव, जोडी बाद तरी करू नको.
हा मालघरचं नाव, मालघरचं नाव, वैभव पवार यांचं नाव आणि
आकाश येऊ दे जोरात. घे घे बाहेरच्या बाजूला. रा, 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 रा. जबरदस्त जबरदस्त येतोय. बाहेरचा बघ, बाहेरच्याला कुठं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शाबाश आकाश दुदम, तुझा आम्ही आभारी आहोत.
हो हो हो, जबरदस्त. या ठिकाणी जी जोडी पळतीये आता मात्र आपण पाहतो या ठिकाणी जी जर्सी आहे ती यजमानांची आहे, अर्थात पैकरवाडीतली जोडी आहे. वा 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 वा,
यजमान जोडी येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
कसून सराव केलेला दिसतोय या मैदानावर आज मात्र जबरदस्त. हे बाबा पावलं वाढव, वाकडं तुकडं करू नका, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे.
निहार धावडे, निहार धावडे घरच्या मैदानावर पडतोय.
जबरदस्त जोडी पळवली. हा, आजूबाजूची शेती त्यांचीच आहे. भाई जबरदस्त, भाईची पावलं टिकायला पाहिजे.
ओहो.
या भाईचा तोल जर गेला नाही ना तर तोला मोलाने जोडी भावानो परत. आ झेंड्यात नको दादा, झेंड्यात नको. काय वासर होती.
ए बकासूर बघा कसा पळतोय, अतिशय जबरदस्त वेगात सुटलाय तो बकासूर. या ठिकाणी रोहित घाणेकरची कमाल आणि बकासूरची धमाल. जागेवर कासरा वळला नाही, बैलाला आवरला नाही. बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. टाळ्या होता, टाळ्या होता. रोहित घाणेकरची कमाल आहे, खरोखर कमाल.
22.07.
22. जाऊ दे जोरात.
जाऊ दे जरा. बघूया गौऱ्या काय करणार. आज वेगळ्या बैलाबरोबर पळतोय सिद्धेश लाड, काय करतोय जोरदार. शेवटचा रुपयाची देणगी आलेली आहे.
हे तुफान धावणारी जोडी आहे. वा, काय पिकअपनी सुटले जबरदस्त. जाऊ दे, चांगला स्पीड घ्यायचंय, चांगले वेगवान गतिमान व्हायचंय. हो हो हो, आता मात्र वळा वळा वळवायला विसरू नको.
छे लिंबू फिरतच नाही. शेट्टी वाजली, जोडी सुटली, अतिशय जबरदस्त वेगात गेले निवळीची जोडी. बघूया काय करणार या ठिकाणी. पिस्तूल आणि बोटक्यांचा पिस्तूल. सुरुवातीला गोळ्या झाडायला लागले एक जोडी. खांबे आणि बोटके दोघांच्या पिस्तुलातनं गोळ्या बाहेर पडतायत काय बघूया. भाईच्या हातात दिले, भाईची भाईगिरी पिस्तूल बरोबर चालणार काय? दोन्ही पिस्तूल एकत्र आले.
ए भाई भला भला.
नाही, भाई पण शिकस्त करतोय. खांब्यांचा पिस्तूल उजवी जोडी काय होते बघूया. परत एकदा सिद्धेश लाड, जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, पण झेंड्याकडे गेला. हेडफोन.